रामकृष्ण हरी. काल आपण अर्जुनाने विश्वरूप दर्शन पाहण्यास सुरुवात केली. इथपर्यंतचा वृत्तांत आपण बघितला. आज आपण ओवी क्रमांक तीनशे पंच्याहत्तर पासून पुढे पूर्ण अध्यायाचं पारायण करणार आहोत. अर्जुन भगवंताचा विश्वरूप पाहत आहे. अर्जुन पाहत आहे की भगवंत अनेक रूपाने नटलेला आहे.
तया सत्कर्मी
सर्व जगाचा करता करविता सर्व काही भगवंताचंच आहे हे अर्जुन पाहत आहे. अनेकांचा मृत्यू अर्जुनासमोर होत आहे. अर्जुनाला जे वाटत होतं की मी कौरवाला मारणार आहे, माझ्यामुळे कौरव मरतील, हे अर्जुनाचा जो भास होता, जो गर्व होता ना, तो सर्व हरण झाला. कारण कौरव दळ, पांडव दळ, किंबहुना सर्व सैन्यच भगवंताच्या मुखामध्ये समाविष्ट होत आहे. सर्वाला गिळक्रन गिळंकृत भगवान करत आहे. श्रीकृष्ण सर्वांचा संहार करत आहे. अर्जुन फक्त इथं निमित्त मात्र आहे. अहो, कौरव पांडव सोडाच, ब्रह्मदेवापासून, इंद्रापासून, चंद्रापासून सर्वांचा एकच घास भगवान करत आहे. सृष्टीचा अंत महाप्रलय होऊन हे सृष्टी सं संपुष्टात आणून पुन्हा नवी सृष्टी निर्माण करण्याचं काम सुद्धा भगवंतच करत आहे.
तू भूता
महाप्रलयामध्ये सृष्टीचा नाश सृष्टीला नाश करून नव्याने कृतयुगापासून कलयुगापर्यंतची निर्मिती करणारा तो भगवंतच तर आहे.
चेतना चिंतामणी
हरिहराचा आदिगुरु आद्यगुरु श्रीकृष्णच आहे. भगवंता एवढा श्रेष्ठ दुसरा कोणीच नाही हे अर्जुन पाहतोय. हे सर्व चित्र पाहून, भगवंताचे ते भयावह दिसणारं विश्वरूप पाहून अर्जुन मात्र घाबरला आणि सांगतोय, देवा काही करा पण हे विश्वरूप दर्शन थांबवा आता, माझ्याने पाहवत नाही आहे. तुमचं ते चतुर्भुज रूपच फार सुंदर आहे, मला एकदा ते चतुर्भुज रूप दर्शन दाखवा बरं. नको नको, मला हा विश्वरूप नकोय, मी घाबरलोय देवा, माझ्यावर कृपा करा आणि मला तुमचं ते चतुर्भुज गोड सावळं रूप दाखवा.
सर्व सुखी
तसं बघायला गेलं भगवंताचं विश्वरूप भगवान शिवशंकर शंभू महादेव असेल, योगी, देव, जपी तपी, संन्याशी या कोणालाही विश्वरूपाचं दर्शन झालं नाही.
भजिजो
फक्त अर्जुनाच्या भक्तीमुळे, अर्जुनाच्या श्रद्धेमुळे भगवंताने अर्जुनाला विश्वरूप दर्शन दाखवलं. यामध्ये भगवान अर्जुनाला सांगतात, प्रत्येकाचा संहार हा वेळेनुसारच होतो अर्जुना.
विजय
अहंकार गेला ना की द्वैत आपोआप संपतं. तुझा अहंकार घालण्यासाठीच तरी विश्वरूप दाखवतोय. अर्जुनाने विनंती केल्यानंतर भगवान पुनश्च आपल्या चतुर्भुज सुंदर सावळ्या रूपात प्रगटले आणि मग मात्र अर्जुनाला आनंद झाला. अर्जुनाला कळालं की मारणारा मरणारा मी कोणीच नाही आहे, मी फक्त निमित्त मात्र आहे. तसंच आपलंही आहे माऊली. आपल्याला वाटतं हे आपण करतोय, ते आपण करतोय, हे माझ्यामुळं होतंय, ते माझ्यामुळं होतंय, मी नसेल तर काय? पण हे सगळं असणारं खोटं आहे बरं, अशाश्वत आहे. कोणाचंही कोणामुळे अडतच नाही, हे वास्तव आहे. आणि म्हणून माऊली सांगतात, बाबा रे, जोपर्यंत हा जन्म आहे ना तोपर्यंत आपण भगवंताचे व्हा, कारण भगवंतच आपला खरा सखा होय. भगवंताच्या सानिध्यात राहायला शिका, भगवंतावरच प्रेम करायला शिका. आणि सांगू, भगवंता एवढा प्रिय आपला दुसरा कोणीच नाही. म्हणून आपल्या मनातले सुख दुःख जे असतील ना ते भगवंताला सांगायला शिका. भगवंताचं चतुर्भुज सुंदर रूपडं डोळ्यासमोर आणा आणि त्या डोळ्यामध्ये त्या भगवंताची मूर्ती साठवून घ्या, कारण त्याच्या एवढा सुंदर जगात दुसरा कोणीच नाही. अर्जुनाने विनंती केली, नको देवा, विश्वरूप नको आता मला, मला तुझं गोड सावळं रूपच पाहू दे. अर्जुनाच्या विनंतीवरून भगवंताने परत आपलं चतुर्भुज सावळं रूप अर्जुनाला दाखवलं. देव फार दयाळू आहे, देव फार भक्तावर प्रेम करतो, कारण देवा एवढा प्रेम करणारा जगात दुसरा कोणीच नाही. जशी आई आपल्या लाडाची आपल्या बाळाचे लाड पुरवते ना, तसा अर्जुनाचे लाड भगवान श्रीकृष्ण पुरवत आहे. आपण सुद्धा अर्जुनासारखेच भगवंताला प्रिय होऊया माऊलींनो, आणि भगवंताच्या त्या सावळ्या रूपाचे दर्शन करूया. रामकृष्ण हरी.
त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला.